श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भागवत म्हणजेच पौष पुत्रदा एकादशी दोन हजार पंचवीस, तिचे महत्त्व, कथा, पूजाविधी आणि व्रताचे आध्यात्मिक फल काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती. एकादशी हे व्रत भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. पौष महिन्यामध्ये येणारी ही एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. या व्रतामुळे संतान सुख, कुटुंब कल्याण आणि जीवनात सकारात्मकता प्राप्त होते. भागवत म्हणजेच पौष पुत्रदा एकादशी दोन हजार पंचवीस यावर्षी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. ही एकादशी पौष महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व पुराणांमध्ये अत्यंत महान असे सांगितलेले आहे. या दिवशी प्रत्येकाने उपवास केल्यास त्याला संतान प्राप्ती होते. त्याचप्रमाणे त्या संतानाचे आयुष्य दीर्घ होते. त्याचप्रमाणे कुटुंबामध्ये सुख, शांती, आनंद नांदतो आणि विष्णू कृपेने पापांचा नाश होतो. ही एकादशी फक्त संतांसाठीच नव्हे तर सर्व भक्तांसाठी देखील कल्याणकारी अशी आहे. पुत्रदा एकादशी विषयी एक कथा प्रचलित आहे. पुरातन काळामध्ये सुकेतुमान नावाचा राजा आणि त्याची पत्नी शैव्याराणी यांना संतानच होत नव्हते. संपूर्ण राज्य असून देखील राजा हा अत्यंत दुःखी होता. त्याने अनेक प्रकारचे यज्ञ, तपस्या करूनही त्याला संतान लाभ होत नव्हता. एकदा ऋषींनी राजाला सांगितले की हे राजन, पौष शुक्ल एकादशीचे व्रत हे तू भक्तिभावाने कर, म्हणजे तुला संतान प्राप्ती होईल. राजा व राणीने हे पुत्रदा एकादशीचे व्रत खूप मनोभावे केले. भगवान विष्णूंची सेवा केली. त्याप्रमाणे भगवान विष्णूंनी त्यांच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन त्यांना पुत्ररत्नाचा वर दिला आणि तेव्हापासूनच ही एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून प्रसिद्ध झाली, अशी याविषयीची कथा आहे. आता ही एकादशी किंवा हे व्रत कसे करावे तर सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. पूजेमध्ये भगवान विष्णूंना फुले, दीप दीप धूप, त्याचप्रमाणे तुळसीपत्र व फळांचा नैवेद्य अर्पण करावा. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनाम स्तोत्र, पुरुष सूक्त, गीता किंवा पुत्रदा एकादशीची व्रतकथा इत्यादींचे वाचन करावे. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करावा. भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये आपला संपूर्ण दिवस घालवावा. काम करत असताना देखील भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. एकादशीच्या दिवशी तांदूळ खाऊ नये. त्याचप्रमाणे सात्विक आहार घ्यावा. उपवास किंवा फलाहार करावा. क्रोध, नकारात्मक विचार, इतरांना वाईट बोलणे इत्यादी टाळावे. सतत भगवान विष्णूंचे नामस्मरण करत राहावे. जो भक्त निष्ठेने हे व्रत करतो त्याच्या जीवनातील दुःख दूर होतात व भगवान विष्णूंची कृपा त्याच्यावरती सदैव राहते. भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरामध्ये कायम वास करते. हे व्रत मोक्षदायक मानले जाते. मंडळी, भागवत म्हणजेच पौष पुत्रदा एकादशी ही श्रद्धा व भक्तिभावाने साजरी करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. जय श्री हरी विष्णू. हरि ओम.